अंबाजोगाई शहर शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय चळवळीचे केंद्र असल्याचा आम्ही सतत दावा करतो. आज हा दावा खोटा असावा अशी शंका येत आहे. त्याचे कारण असे की अंबाजोगाई शहरातील मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण हटाव मोहीम सार्वजनिक बांधकाम खात्याच्या वतीने राबवण्यात आली. त्या अगोदर अंबाजोगाई नगर परिषद प्रशासनाने आपली अतिक्रमण हटाव मोहीम राबवून घेतली. अतिक्रमण हटाव मोहिमेसाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त आज होता. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, प्रशासन असो नाहीतर नगर परिषद प्रशासनातील अधिकाऱ्यांनी अतिक्रमण हटवताना कुठेही चूक झालीच नसेल असा कोणी काय दस्तूरखुद त्या प्रशासनातील अधिकारी सुद्धा दावा करू शकत नाहीत. अतिक्रमण हटाव मोहिमेला कोणाचाही विरोध नाही. मात्र अनेक विस्थापित झालेल्या नागरिकांचे म्हणणे होते की छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मेडिकल हा रस्ता पूर्वी जिल्हा परिषदेकडे होता. त्यावेळी तो चाळीस फुटाचा होता, आता तो शंभर फुटाचा झालाय. या संदर्भात सार्वजनिक बांधकाम खाते असो अथवा इतर कुठल्याही प्रशासनाने नागरिकांना म्हणावी तशी माहिती द्यायला हवी होती, ती दिली गेली नाही असे अनेकांचे म्हणणे आहे. रस्त्यासाठी तुम्ही आमची राहती घरे पाडली, ती आमची खाजगी प्रॉपर्टी होती. आमची खाजगी मालकीची जागा घेत असताना किमान आम्हाला तुम्ही नुकसान भरपाई काहीच देणार नाही का? या संदर्भात बांधकाम खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सविस्तर खुलासा करायला हवा अशी नागरिकातून मागणी होत आहे. सदर बाजार भागात अनेकांची राहते घरी तुटली, आज त्यांनी कुठे राहावे असा प्रश्न निर्माण झाला आहे. मायबाप सरकारने रस्त्याचा प्रश्न सोडवताना कोणाचे घर उद्ध्वस्त करता कामा नये, किमान त्यांना पर्यायी जागेचा प्रश्न सोडवावा अशीही मागणी होत आहे. अंबाजोगाई शहरात सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी कोणीही पुढे येणारच नाही का? काही महिन्यापूर्वी विधानसभा निवडणुका झाल्या. पराभूत झालेले माजी आमदार अंबाजोगाई शहरातच राहतात. ज्या गोरगरीब जनतेने तुम्हाला भरघोस मते दिली त्यांच्यावर आज संकट आले असता किमान त्यांचे सांत्वन करण्याचाही मो-, मनाचा मोठेपणा तुम्ही दाखवणार नाही का? आगामी तीन चार महिन्यात नगर परिषदेच्याही निवडणुका लागणार असल्याचे दस्तूरखुद मुख्यमंत्र्यांनी सुतोवाच केले आहे. निवडणुकीची घोषणा होताच शहरातील विविध वार्डात इच्छुक उमेदवार तसेच नगराध्यक्ष पदाचे दावेदार आपणच कसे जनतेचे सेवक आहोत याचा दावा करतील. मग ते इच्छुक आज कोणत्या बिळात जाऊन बसले असाही सवाल जनता करत आहे.
बांधकाम विभाग व नगर परिषद प्रशासनाने काढलेले अतिक्रमण योग्य आहे का? काही त्रुटी तर नव्हेत ना? कोणावर अन्याय तर होत नाही ना? होत असेल तर तो दूर करण्याचा प्रयत्न समाजसेवक मार्फत केला जावा, एवढीच समाजसेवकाकडून गोरगरीब जनतेची अपेक्षा असते. मात्र तीही अंबाजोगाईतील गोरगरीब जनतेच्या नशिबात नाही असेच म्हणावे लागेल. अंबाजोगाई नगर परिषद प्रशासनाने तहसील कार्यालयासमोरील गोरगरीब पोटाची खळगी भरण्यासाठी व्यवसाय करत होते अतिक्रमण हटवले. त्या जागी आज ऑटो चालकांनी आपले ऑटोची लाईन लावली आहे. नगर परिषद प्रशासनाने लाखो रुपयाचा निधी खर्च करून भाजी मंडई भागातील नागरी रुग्णालयासमोर पाच बाय पाच साईजचे पत्र्याचे डबे त्या ठिकाणी व्यवसाय करणाऱ्यांना बनवून दिले जात आहेत. तसेच डबे तहसील कार्यालयासमोरील व्यावसायिकांना दिले तर किमान शंभर कुटुंबाचा उदरनिर्वाह भागू शकतो. एवढी साधी भूमिका अंबाजोगाई शहरातील जनतेच्या मनात आपणच असल्याचा दावा करणारे माजी नगराध्यक्ष असो की माजी आमदार अथवा माजी मात्र काही महिन्यानंतर विद्यमान होणारे नगरसेवक होणाऱ्या समाजसेवकाकडून गोरगरीब जनतेसाठी एवढी होऊ शकत नाही का, असाही सवाल केला जात आहे. बघू काय समाजसेवक स्वतःला भविष्यात उद्याच्या तीन चार महिन्याच्या नंतरचे स्वतः नगरसेवक नगराध्यक्ष पदाचे दावेदार या गोरगरीब जनतेच्या संदर्भात काय भूमिका घेतात ते येणारा काळच ठरवेल.